नमस्ते, मी आज अ, आपल्यासमोर अ, उपस्थित आहे अ, एक नवीन प्लॅटफॉर्मला शुभेच्छा देण्यासाठी. त्याचं नाव आहे At Post Marathi. अ, गौरव, पंकज, खुशाल या माझ्या मित्रांनी, अ, नुसते मित्र नाही आहेत तर एक अ, सामाजिक पार्श्वभूमी असलेले अ, तरुण आहेत महाराष्ट्र मा- महाराष्ट्राच्या कर्मभूमीतले. अ, मी असा विश्वास ठेवतो की अ, तळागाळातल्या, ग्रामीण भागातल्या पहिल्या पिढीतल्या अ, तरुणांनी मीडिया असेल, म्हणजे डिसिजन मेकिंग जे स्पेसेस आहेत त्यातलं मीडिया हा आपण अ, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानतो, पण वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या तरुणांनी भूमिका बजावली पाहिजे. आणि त्यातल्या त्यात मला आम्ही ज्या मा एकलव्यच्या माध्यमातून जे काम करतोय पहिल्या पिढीतल्या विद्यार्थ्यांसाठी, तर माझा नेहमीच आग्रह असतो की पहिल्या पिढीतल्या विद्यार्थ्यांना, ग्रामीण ज्यांना कुठल्याही सामाजिक आर्थिक पार्श्वभूमी नाही अशा विद्यार्थ्यांनी वेगवेगळे प्लॅटफॉर्म, वेगवेगळ्या माध्यमातून आपलं ठसा उमटवला पाहिजेत. आणि मला विश्वास आहे त्यांनी हा प्लॅटफॉर्म नुकताच सुरू केलेला आहे आणि येत्या काळात तो प्लॅटफॉर्म अजून ताकदीने पुढे जाईल आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचेल. आणि नक्कीच हे तिघेही अ, त्यांची तशी लिडरशिप आहेत, त्यांनी त्या पद्धतीचं शिक्षण पण घेतलं आहे. Indian Institute of Mass Communication, जे भारतातलं नावाजलेलं एक अ, संस्था आहे मीडिया कम्युनिकेशनच्या बाबतीत, आणि भारतातल्या सहा संस्था आहेत आणि तिथे ते तिघेही शिकलेत आणि त्यांनी तिघांनी एकत्र येऊन हे काम करणं हे माझ्यासाठी पण खूप महत्त्वाची आनंदाची बाब आहे. आणि नक्कीच I believe की येत्या काही वर्षात हा प्लॅटफॉर्म अजून अ, तळागाळात डेमोक्रॅटाईज होईल आणि अ, समाजाच्या विकासासाठी उपयोगी पडेल, याच शुभेच्छा देतो. धन्यवाद.